विचारतोय.
मला माहीत नाही, सांग नीट. हा, कर्णाला श्राप कशाला भेटलता?
काय सांगू?
हा,
<laughs>
सांग.
सगळ्यांनाच माहिती आहे.
सगळ्यांना नाही माहीत, बऱ्याच जणाला माहीत नाही. हां, मिठाला बैमान झाली नाही एवढं कळालं. हां.
<laughs> कर्णाला का नाही लागलं होता इथं पायाला, मग रक्त गळत होतं, मग ते किडा ते रक्त खात होता.
हं, हं, हं,
मग तर मग ते ऋषीमुनी झोपलेला असतंय ना मांडीवर, तर मग ऋषीला जाग येते आणि ते रक्त व्हायला बघतात.
हं,
तर ऋषी मुनी विचारतात, तुझं एवढं रक्त चाललंय, तुला कसं त्रास होत नाही?
हं, हं,
मग ते कर्ण बोलतात की अं, तुम्ही झोपले होते, तुमची झोप मला खराब करायची नव्हती म्हणून मी उठलो नाही.
हं,
मग तू ब्राह्मण पुत्र नाही का म्हणतात, तू खोटं बोललास, मला ब्राह्मण पुत्र नाहीये, मग तुला श्राप देतो म्हणतात. ब्राह्मण पुत्र एवढं म्हणजे दुसरं ब्राह्मण पुत्र असला तर एवढा पीडा सहन केलाच नसता ना रक्त वाहिलेले, तर तू ब्राह्मण पुत्र नाही, तू मला खोटं बोलून विद्या शिकून घेतलास म्हणतात.
हं,
मग ते मग मग कर्णाला श्राप देतात, तू खोटं बोलून माझ्याकडून विद्या शिकून घेतलास तर तुला जेव्हा माझ्या विद्येचं म्हणजे टाइम येईल म्हणजे वापरायची तेव्हा तू विसरून जाशील ती विद्या.
हं, हं, हं.
कर्णाला श्राप देतात.
असं होतं का?
हम्म, मग ते त्या टायमाला कर्ण ते युद्ध चालू असतंय ना अर्जुनाचं, तेव्हा ती विद्या कर्णाला आठवतच नाही, म्हणून मग अर्जुन मारतात.
हं, हं. तसं नाहीच की वरती.
तसंच आहे, तसंच आहे.
त्या ऋषीकडे जातंय कर्ण विद्या शिकायला आणि मी मी क्षत्रिय आहे म्हणून सांगतोय, कळलं का?
हा, म्हणजे सुरुवातीपासून मी मेन सांगितले. हा, क्षत्रिय ब्राह्मण आहे म्हणून सांगते हो.
हां, ब्राह्मण नाही मी.
ब्राह्मण आहे म्हणून ती विद्या शिकायची असते, तर ब्राह्मण नाही म्हण, ब्राह्मण नसते ते.
हां हां हो, हां, राईट. हाय की डोक्यात आहे की.
बंद कर.
मग काय म्हणते माहिती आहे का गुरु?
अहो ब्राह्मण ब्राह्मणाला शिकव शिकवत असते ते गुरुविद्या, तर मी ती विद्या शिकण्यासाठी कर्ण खोटं बोलते मी ब्राह्मण आहे म्हणून.
किडा गुरु गुरु तेच तेच. मग गुरु जेव्हा कर्णाच्या मांडीवर झोपलेला असतंय तेव्हा एक किडा कर्णाची मांडी पोखरत असते, त्याच्यामध्ये पूर्ण एवढ्या वेदना होत्या आता.
हा,
तर मग झोप ते रक्त निघाल्यावर गरम लागून त्या ऋषीला जाग येते आणि म्हणतंय, हे कसं काय तुला एवढी जखम झाली आणि तू कसं काय शब्द पण काढला नाहीस तोंडातून.
तरी पण ते करणं
मग त्यावेळेस म्हणतंय मी तुमची झोप मोड होते म्हणून मी काही हे केलो नाही. तर त्यावेळेस गुरु म्हणते तू खरं खरं सांग कोण आहेस, कारण ब्राह्मणपुत्र एवढं जे ही आहे त्रास आहे ती सहन करू शकत नाही.
तू भ्रम. हा, मग मी तेच बोललो,
मग तवा सांगते आणि मग तवा श्राप भेटते की ज्या वेळेस तुला या विद्येची गरज असेल नेमकं त्यावेळेसच तू ही विद्या विसरून जाशील.
तू विद्या, अहो म्हणजे ते ऋषीमुनी आहेत का फक्त ब्रह्मपुत्रालाच विद्या शिकवत असतात म्हणून. मग त्यांनी त्यांना वाटलं की हे खोटं बोलून माझ्याकडून विद्या शिकून घेतले म्हणून श्राप दिला, म्हणून मग कर्णाचा तिथं वध झाला, विद्याच आठवली नाही.
हा, विद्या शिकून घेतलं. हम्म, असं झालं का?
हम्म. हा, तुम्ही आता ते व्हिडिओ बंद करा, बंद करा. सगळ्यांनाच माहिती आहे ती विद्या कर्ण.
नाही, बऱ्याच जणाला माहीत नाही.
हं.
आता सगळ्यांनाच माहीत झालंय. इन्स्टा.